काय झालं भांडायला तुम्हाला?
मॅडम, ती सांगते सांगते माझ्या हाताच्या आता सांगते बोरा दे.
कोणती बोरं?
मग खाल्ली ना.
कधी खाल्ली?
कधीच.
तिने दिलेली तुला? मग ती काय सांगते?
आताच्या आता सांग मला बोरा दे.
खाल्लेली बोरं दे. काय ग जया?
मॅडम, ती मला रात्रीपासून झगडते.
काय झगडते म्हणजे काय करते?
मॅडम, मी सांगू, अभ्यासाला ना चांगला खेळत होती ना बरोबर, तर ती मला अभ्यासाला बोलत होती ना, तर थांब मी ये.
काय करत होती तू? काय करत होती?
एका ना ते ठेवीत होती ना, तेव्हा ती ये ना सांगत होती संग खालते ना संग अभ्यासाला, तर थांब मी ये.
हां. तर तू गेली नाही लगेच, म्हणून ती म्हणते माझी खाल्लेली बोरं दे. होय ग जया?
मॅम, ते नाही म्हणते.
मग?
मॅम, कधीच नाही आता.
आता काय
बोरं खाल्लेली
दे म्हणते? आता खाल्लेली बोरं दे म्हणते. तू एखादी गोष्ट खाल्ली बाळा आणि तुझ्याकडे कुणी मागितली, तुला देता येईल का?
मॅडम, पहिली दुसरीच्या पोरी अशाच मागतात.
काय?
खातात ना, दुसऱ्यांना देतात ना, मग परत मागतात.
पहिल्यांदा खायला देतात आणि नंतर काय सांगतात?
माझी संग आताच्या आता संग खाऊ दे.
खाऊ दिलेला दे असं सांगतात. सगळ्या मुली असंच करतात. कोण कोण करतात?
एखाद्या वेळेस नवे सांगते.
कोण?
वैष्णवी.
वैष्णवी पण सांगते. वैष्णवी इकडे. जया, असं खाल्लेली वस्तू परत मागतात का? देता येईल का सांग? खाल्लेली वस्तू देता येईल का तू सांग मला.
मॅडम.
वैष्णवी, तू कोणाला खाऊ देतेस ना परत खाल्लेला खाऊ मागतेस?
मॅडम, नाही अगं, सांगू, जयाने मला नखपालिश दिलेली ना, तर जया सांगते मला आता संग नखपालिश दे संग, अशी जया सांगत होते मला.
मग तू तन्वीला पण मागत होती का खाऊ तिचा?
नाही, दुसरे पोरी.
ना.
दुसऱ्या पोरींकडे मागते खाऊ दिलेला. तर काय दे म्हणते तू तिला? काय खाल्लं तिने? काय खाल्लेलं तुझं?
काही नाही.
असं मागतात का सांग? मग आपल्याला जर परत मागायचं आहे तर द्यायचंच नाही ना. कुणी द्यायला सांगितलं? पहिलंच द्यायचं नाही मग.
मॅडम, मॅडम, सांगू, जयाने मला ते नखपालिश दिलेली ना लावा.
बरोबर की नाही जया?
मॅडम नाही, मॅडम बरं तीच मागत होती.
काय?
नाही मॅडम, ते मला नखपालिश लावा दिलेले ना गुलाबी, तर ती सांगतात सांग मला नखपालिश दे.
हां, लावलेली दे असं.
हो.
तू तिला सांगायचं मग, हे बघ घे काढून, कशी घ्यायची घे. तिच्या पुढे बोटं ठेवायची तुझे नखपालीस लावलेली आणि तिला म्हणायचं घे आता काढून तुझ्या हाताने, असं सांगायचं. मग ती काढून घेईल ना जया? येईल ना तुला काढता? तुला येईल का काढता सांग?
तिच्या पोटातली बोरं काढता येतील का तुला खाल्लेली? सांग, येतील का नाही एवढंच सांग फक्त. नाही येणार ना? मग अशा खाल्लेल्या गोष्टी मागायच्या नाही. एक तर द्यायचं नाही खाऊ, दिला तर मागायचं नाही. आणि आपण सगळे फ्रेंड आहेत की नाही, मैत्रिणी आहेत की नाही आपण तिघीच्या तिघी? रडायचं नाही बाळा, मी तुला चांगलं सांगते आहे ना, रडायचं नाही. तुलाच नाही सांगत आहे बघ, वैष्णवीला पण सांगितलं. वैष्णवी रडते का? वैष्णवी रडते का नाही? जयाला लगेच रडायला येतं ना.
मॅडम, मॅडम, मला झाड घरी.
रडू नको, गप जा, तोंड धुवून ये जा, तोंड धुवून ये जा नळावरून. परत नाही ना मागणार असं खाल्लेलं? जया जा, ए जयासोबत जा, कुणीतरी तोंड धुवून ये जा जया. हां वैष्णवी, तू पण रडते का थोडं? नाही रडत? तुला रडायला नाही येत? हां सांग, काय सांगत होती ते सांग तू. जया तोंड धुवून ये बाळा, जा जा परी तिला घेऊन.
मॅडम, मला घर झाडायला लावले ना तरी मी झाडते घरी.
हां,
मला घर झाडाय घरी लावले ना तरी झाडते मी घरी.
घर झाडायला लावलं तर झाडते. अजून काय करते?
मॅडम ना, मी दोन बालट्या बारक्या ना ते पाणी वाहते ना झाडांना शिकते.
पाणी वाहते आणि झाडांना शिंपते.
हो.
अजून अजून काय मदत करते?
म्हणजे नाही, अजून कपडे धुते.
एवढंच करते काम? कपडे धुते? खोटं बोलते काय? आईला विचारू का फोन करून, वैष्णवी घरी आल्यावर कपडे धुते का विचारू?
नाही मॅडम. हा.
विचारू आता? हो, नळावर जाते कपडे धुवायला?
नळावर जाते. न पाणी नाही असली तर मग घरीच होते.
पाणी असल्यावर घरीच धुते. आणि आता आई येईल ना तर आईला सांग मला भेटायला, मी विचारते आईला ही काम करते का घरी. सांगशील ना आई घ्यायला आल्यावर? होळीला येणार आहे ना? जा, असं नाही करायचं परत. हां हां.